नमस्कार, कसे आहे सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर आम्ही आलोय मस्त आमच्या जिजूंच्या गावाला आणि आता निघालोय शेतीमध्ये. आता ही जी बैलगाडी आहे ना, तर ह्यामध्ये बसून आम्ही जाणार आहे मस्त. खूप खूप वर्षांनी मस्त असं गावी येऊन बैलगाडीमध्ये आम्ही बसून जातोय. आम्ही जेव्हा छोटे होतो ना स्कूलमध्ये, तर तेव्हा असं मी आणि माझा भाऊ कुणाल दोघ जण कधी बैलगाडी दिसली ना त्यांना बोलायचो, काका आम्हाला घरापर्यंत सोडा ना इकडे इकडे, आणि मग असं बसून जायचो. तर एवढ्या वर्षांनी आज आम्ही बसतोय आता परत बैलगाडीत.
हे आहे जीजूंचं तारखेड्याचं घर आणि आजूबाजूला पण इथे मस्त अशी छोटी छोटी घरं आहेत, जी की तुम्ही आता ब्लॉगमध्ये बघतच आहेत.
रात्री इकडे पाऊस झाला, असं सगळं ओलं ओलं झालंय. सगळ्यांचे तर सगळ्यांचे शूज पण भिजले, तसेच सगळ्यांनी ओले ओले शूज घातले आणि आता बसतायत सगळे. काय बच्चा त्याच्यात बसायचंय तुला पण? हा बसा आपण. हा हा मस्त आम्ही येऊन पोहोचलोय शेतामध्ये. आणि हेच आहे ना ताई तुमचं शेत पाठीमागे? आणि हे इकडे पाठीमागे पूर्ण जीजूंची शेती आहे. मका लावलेला आहे आता मस्त शेतामध्ये. हा आहे मस्त इथे लावलेला मका. पाऊस पडला इकडे रात्री मस्त, आता चिखल झालाय सगळ्या शेतात. आणि आता पण असं आभाळच आहे, बिलकुल ऊन नाही आलं सकाळपासून. इथून अशी रेल्वेची लाईन जाणार आहे ना, तर त्याचंच हे काम चालू आहे. हिरवीगार आहे, लाल झाली आहे पण ही मिरची, पण असे का बरं झाले काय माहिती, लाल लाल ना. आणि हिरवे पण आहे काय काय तिकडे. पण हे बघा, हे इथे शेंगा आहे, शेंगा थोड्या सुकून गेल्या. सोले याचे हे बनवतात ना, भाजी वगैरे टाकतात भाजी, पण हे सोलताना खूप हात असे ऑइली ऑइली होऊन जातात. उकडून खातात पण ह्या शेंगा मस्त. हा लाल मिरची आहे ना, अशी जाडी जाडी आणि ते मिरची.
ट्रेन जाते. गेली. पाऊस पडला तर चिखल झालाय. बाबांचे पप्पा, जिजूंचे आजोबा. कोथंबीर आहे ना, मस्त एकदम गावठी कोथंबीर आहे ही.
गावठी कोलंबी
हम्म, फुलोरा आलाय त्याला. इकडे त्या लाईनला पूर्ण हरभरा.
नाही, कोटंबील ते ते कोटंबील मला
हम्म, तुम्ही पण देऊ शकता. मस्त आली तूर. हा, हेच शेंगा.
हे तू खाते तेच का?
हा, तुरीच्या शेंगा, सोले बोलतात नाही तर.
हा.
बोराचे झाड आहे बघा, केवढे बोरा आलेत ना मस्त.
थोडं पिवळं लाल खाली पडते. हम्म. हे मोठे मोठे बोर वाले बोर आहेत जिजू. हम्म.
मला पण द्या.
पाणी पाहिजे त्याला.
हम्म, गोड आहे मस्त.
इकडे बसू ना खडकावर, चला.
बी छोटी आहे आणि बोर मोठा आहे मस्त.
बी छोटी आहे.
पडेल माझ्या डोक्यात दंदन. <laughs> खूपच आहेत ना, बैल आहेत सगळे, गाई पण आहेत, जोडी असेल.
येत आहे का रे तुम लोग?
तर असं आज आम्ही मस्त शेतामध्ये एन्जॉय केलं आणि खूप नवीन गोष्टींचा, म्हणजे बैलगाडीमध्ये बसलो, शेतामध्ये फिरलो आणि तुरीच्या शेंगा स्वतः हाताने सोलून खाल्ल्या. तर सरत्या वर्षाच्या शेवटी अशा गावाकडच्या वातावरणाचा आनंद घेऊन आम्हाला तरी सगळ्यांना खूप भारी वाटलं. चला तर मंडळी, आजचा व्लॉग तुम्हाला बघून कसा वाटला हे मला कॉमेंट करून नक्कीच सांगा आणि भेटूया आपण लवकरच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.